आपल्या पुढाऱ्यांच्या आणि नेत्यांच्या भांडणामुळे सार्वजनिक जीवनातून सेवानिवृत्त घेणार आहे. परंतु ही निवृत्ती कशी असेल, यावेळी फलटण तालुक्यात 'तुतारी वाजवून सेवानिवृत्ती घेणार. हा फलटण तालुका चुकीच्या माणसांच्या हातात जावा असं मला वाटत नाही, असं सूचक वक्तव्य श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी केलंय. शिक्षकांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात ते बोलत होते. रघुनाथराजे हे महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू आहेत. बारामती तालुक्यातील अंजनगाव शाळेतील मुख्याध्यापक शरद रणवरे यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभाच्या सोहळ्यानिमित्त विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे उपस्थित होते. यावेळी बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समोरच हे सूचक वक्तव्य केले गेले. यामुळे सगळ्यांच्याच भुवया या उंचावल्या गेल्या आहेत. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन पुरुषोत्तम जगताप तसेच सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे पदाधिकारी हे देखील यावेळी उपस्थित होते.
घर कधी फुटू नये, न नेत्याचं फुटावं, न कोणाचं फुटावं, न शिक्षकाचं फुटावं, न साध्या एका डॉक्टरचं फुटावं, कोणाचंही घर फुटू नये. कुठलंही घर फुटून मोठं झालेलं मी तरी बघितलेलं नाही. माझ्या आयुष्यात घर फुटण्याचा अतिशय मोठा त्रास माझ्या घराला झाला. आम्ही त्या राजकीय वनवासातून राजकीय वनवासातूनच म्हणावं लागेल, फार मोठा सेटबॅक आम्हाला घरातल्या भांडणामुळे बसला. या ठिकाणी ज्यावेळेला मी भाषण करायला उभा राहिलो त्यावेळेला मी बासष्ट वर्षाचा झालो, मी एकसष्ट वर्षाचा झालो, मी आत्ताच सांगितलं आपल्याला. आणि अशा प्रसंगी ज्या भूमीत जिथं आपले दोन नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज झालेले दिसतात, की माझ्या दृष्टीने ज्याचा जन्म राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये डीएनए माझा राजकीय डीएनए डीएनए माझा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, अशा माणसाला फार वेदनादायक आहे असं मी समजतो. मला मित्रांनो या ठिकाणी आज सांगावं असं वाटतं की शरद सर आज निवृत्त झाले या शिक्षकाच्या संस्थेतून, आणि मी ह्या आपल्या विद्यार्थ्यांच्या, आपल्या पुढाऱ्यांच्या, आपल्या नेत्यांच्या भांडणामुळे सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेणार आहे. परंतु ही निवृत्ती माझी कशी असेल सर, की यावेळी फलटण तालुक्यात 'तुतारी वाजवून ही निवृत्ती मी घेणार. त्याचं कारण असं आहे की हा फलटण तालुका चुकीच्या माणसाच्या हातात जावा असं मला वाटत नाही, चुकीच्या माणसाच्या हातात जावा असं मला वाटत नाही. आमच्या